तुम्ही कधी स्वप्नात हसला आहात का आणि जाग आल्यावर क्षणभर थांबून विचार केलात का की आपण का हसलो? अनेकदा आपण लगेचच असा निष्कर्ष काढतो की हे काहीतरी चांगलं घडणार याचं लक्षण असावं, पण खरंच असं असतं का याचा विचार आपण क्वचितच करतो. मुळात आपल्या कोणत्याही भावनेचा अर्थ शोधायचा असेल तर आपण ती भावना कोणत्या शब्दात मांडतो हे समजून घेणं खूप गरजेचं असतं. आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात हसणं हा शब्द कितीतरी वेळा सहजपणे वापरतो, पण या शब्दाच्या मुळाशी नेमका काय विचार दडला आहे हे आपल्याला सहसा ठाऊक नसतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हसणं या शब्दाचा भाषिक प्रवास पाहणारच आहोत, पण त्यासोबतच स्वप्नात येणारा हसू तुमच्या व्यक्तिमत्वाच्या कोणत्या पैलूवर प्रकाश टाकतं याची एक नवी आणि वेगळी बाजू देखील जाणून घेणार आहोत. व्हिडिओची सुरुवात करत असताना आधी आपण ज्या क्रियेबद्दल बोलतोय त्या हसणं या कृतीचा आधी नीट अर्थ समजून घेऊया. खरं तर हसणं म्हणजे केवळ आनंद किंवा विनोद व्यक्त करताना चेहऱ्यावर उमटणारी एक हालचाल किंवा आवाज नाही, तर ती आपल्या मनाची एक जिवंत अभिव्यक्ती आहे. मराठी भाषेचा वारसा इतका समृद्ध आहे की आपल्या पूर्वजांनी या नैसर्गिक क्रियेला केवळ एक हालचाल न मानता त्याला शब्दांच्या माध्यमातून एक विशिष्ट वजन आणि एक ओळख दिली आहे. पण हा शब्द नेमका कुठून आला आणि आपल्या भाषेत हसण्याला इतकं महत्त्व का दिलं गेलं असेल? या शब्दांच्या मुळापर्यंत गेलो तर असं लक्षात येतं की हा शब्द संस्कृतमधील हस या धातूपासून जन्माला आला आहे. पण आपल्या पूर्वजांनी केवळ हसणं हा एकच शब्द वापरून हे काम थांबवलं नाही, तर हसण्याचे वेगवेगळे प्रकार किती बारकाईने शब्दात मांडून ठेवले आहेत ते पहा. समजा एखाद्याने अगदी हलकसं हसून दाद दिली तर आपण त्याला स्मित हास्य म्हणतो. स्मित हा शब्द प्रसन्नता दर्शवतो, पण तेच हसू जर चेष्टेच्या स्वरात असेल तर त्याला आपण उपहास म्हणतो. आणि जेव्हा हसू मर्यादेच्या बाहेर जातं तेव्हा त्याला आपण फिदी फिदी हसणं किंवा मोठ्याने हसणं म्हणतो. जुन्या आयुर्वेद ग्रंथांमध्ये आणि मानसशास्त्रात सुद्धा हसण्याच्या या विविध प्रकारांना वेगवेगळ्या शरीरशास्त्राशी जोडलं गेलं आहे. आता स्वप्नात जेव्हा आपल्याला अशा प्रकारचं हसू येतं तेव्हा त्यामागं या शब्दांच्या छटांप्रमाणेच वेगवेगळे अर्थ दडलेले असतात. आता या विषयाची एक वेगळी बाजू बघूया. कधी कधी आपल्याला स्वप्न पडतं की आपण एखाद्या जुन्या मित्रासोबत बसलोय आणि दोघंही खूप हसतोय. इथं हसणं म्हणजे केवळ आनंद नाही, तर ते संवादाचं प्रतीक असू शकतं. पण असा संवाद स्वप्नातच का होतो आणि तो आपल्याला आतून असं काय सांगण्याचा प्रयत्न करत असतो? तर सोप्या भाषेत सांगायचं तर स्वप्नातलं हे हसू म्हणजे तुमच्या मनातली विनोदाची किंवा आनंदाची भूक असू शकते. कधी कधी तर आपण स्वप्नात स्वतःवरच हसताना दिसतो. याला आपण स्वतःचीच गंमत पाहणं असं म्हणू शकतो. असं स्वप्न अनेकदा सकारात्मक मानलं जातं, कारण ते असं दर्शवतं की आता तुम्ही स्वतःच्या चुका स्वीकारायला शिकत आहात. पण हे स्वीकारणं मनाला हलकं कसं करतं याचं उत्तर पुढं आहे. गंमत पहा, मराठीत एक वाक्प्रचार आहे, हसून हसून मुरकुंडी वळणे. म्हणजे पोट दुखेपर्यंत इतकं प्रचंड हसणे की हसता हसता अंगाचं पार मुटकुळं होणे, हा याचा साधा सरळ अर्थ आहे. पण हा वाक्प्रचार जरी शारीरिक अवस्थेचं वर्णन करत असला तरी त्यामागं दडलेली भावना खूप खोल आहे. शब्दांच्या या जगातून आपण जेव्हा विज्ञानाच्या विश्वात डोकावतो तेव्हा एक वेगळीच बाजू समोर येते.
काही अभ्यास सांगतात की स्वप्नात जेव्हा आपल्याला अशा प्रकारचं हसू अनुभवायला मिळतं, त्यावेळी आपल्या मेंदूमध्ये आनंदाशी संबंधित रसायन सक्रिय होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला हलकं आणि आनंदी वाटण्यास मदत होते. म्हणजेच एकीकडं भाषेचा इतिहास या अनुभवाला भावनांशी जोडतो, तर दुसरीकडं विज्ञानाच्या दृष्टीने पाहिलं तर ही तुमच्या मेंदूने स्वतःसाठी तयार केलेली एक हलकीशी ट्रीट असू शकते, जी मनाला आणि शरीरालाही थोडासा विसावा देऊन जाते. थोडक्यात काय, तर स्वप्नातलं हसणं हे केवळ एखादं प्रतीक नसून ती आपल्या शरीराची आणि समृद्ध भाषेची एकत्रित उमटलेली एक सुंदर प्रतिक्रिया आहे. या एका हसणे शब्दामागं भाषेपासून विज्ञानापर्यंत इतका मोठा प्रवास दडलेला असू शकतो, हे पाहून खरोखरच नवल वाटतं. मग ते स्वप्नातलं अनाकलनीय हसू असो, नाहीतर प्रत्यक्ष आयुष्यातला आनंद, शब्दांच्या मुळापर्यंत पोचलं की विषयाची व्याप्ती किती वाढते हे आज आपल्याला पुन्हा एकदा जाणवलंच असेल. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.